जय जगदंबा मंदिर, सत्तर फूट रोड, भारतरत्न इंदिरानगर, सुरेश अर्जुन कांबळे यांच्या घरासमोर विद्युत पुरवठा खांब आहे. या खांबाची लाईट एक महिन्यापासून बंद होती. काही नागरिक सत्यविजय न्यूज संपादक मलैया स्वामी यांना लाईट बंद असल्याचे सांगितले आणि या भागामध्ये रात्रीच्या वेळी काही गुन्हेगार फिरतात आणि काही चोरी, घरफोडी तसेच वाहन चोरी असे अनेक गुन्हे या भागामध्ये घडलेले आहेत. सर्वात महत्त्वाचे, या भागामध्ये महिला रात्रीच्या वेळेस शौचाला जाण्यासाठी घाबरतात, कारण लाईट बंद असल्यामुळे अंधाराचा फायदा घेऊन गुन्हेगार यांचे ठरलेले काम ते करण्यासाठी त्यांना अंधाराचाच फायदा होऊ शकतो, पण यामध्ये नागरिकांना खूप मोठा धोका निर्माण होऊ शकतो. यामुळे या ठिकाणी लाईट असणे खूप गरजेचे आहे. यामुळे दोन दिवसापूर्वी सत्यविजय न्यूज संपादक मलैया स्वामी यांनी महानगरपालिका यांना लाईट बंद असल्याचे दाखवून दिले. सत्य बातमी दाखवून महानगरपालिका यांच्याकडून भारतरत्न इंदिरानगर, जय जगदंबा मंदिर, सत्तर फूट रोड, सुरेश कांबळे यांच्या घरासमोर लाईट चालू करण्याची विनंती केली होती आणि या विनंतीला महानगरपालिकेने तात्काळ दखल घेऊन महानगरपालिका कर्मचारी व शेख साहेब यांच्याकडून सहकार्य मिळाले आहे. या ठिकाणी तात्काळ लाईट चालू करून देण्यात आली. यामुळे इथले नागरिक आनंद व्यक्त करत आहेत आणि महानगरपालिकेचे आभार व्यक्त केले. यावेळी इथले नागरिक व सत्यविजय न्यूज तर्फे महानगरपालिका अधिकारी व कर्मचारी यांचे आभार व्यक्त करून आनंद व्यक्त केला. सत्यविजय न्यूज, मलैया स्वामी.
हां, चालू झाले, चालू झाले. अजून एकदा चालू करा. केलं का? हां, चालू झाले, चालू झाले. धन्यवाद. हां, नमस्कार मावशी, लाईट चालू झालेलं आहे.
बरं.
अं, कसं वाटतंय तुम्हाला?
बरं वाटतं बाबा, चांगलं आहे. जयशी झालं बाबा, चांगलं झालं.
अं, आमचं म्हणजे काम कसं आहे, तुम्हाला कसं वाटलं सत्यविजय न्यूजचं?
चांगलं केलं बाबा. गल्लीमध्ये महिना झाला लाईट बंद होती, तो आला म्हणून सर्व चालू झालं बघ लाईट गल्लीमध्ये.
नाही, सत्यविजय न्यूजचं काम कसं आहे?
हा, स्वच्छ जन जन चालू केलं बाबा.
चांगलं आहे ना?
चांगलं आहे बाबा, बरं झालं बाबा.
धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद तुला, धन्यवाद. बरं.
अं, नमस्कार मावशी. आता हे विद्युत खांबाचं लाईटचं जे लाईट होतं तुमच्या घरासमोर, अं, आता येऊन अं, चालू केले तिने महानगरपालिकाकडून.
हां हां हां, चालू केल्यात आता येऊन.
आता कसं वाटतंय तुम्हाला?
आता बरं आहे आम्हाला.
सत्यविजय न्यूजचं काम कसं आहे?
हां हां, बरं आहे.
बरं आहे ना सत्यविजय न्यूजचं काम?
हां हां हां, बरं आहे.
लाईट चालू झालं आता रात्रीच्याला अं, तुम्हाला काही असं त्रास होणार नाही.
हां,
आता इथं उजेड पडणार आहे.
बरोबर.
हां हां, ठीक आहे, धन्यवाद.
हां.
हे दोन दिवसाच्या अगोदर बंद होती लाईट, आज चालू केलेली आहे.
हं, हं. हां.
सत्यविजय या <clears throat> चॅनलच्या माध्यमातून त्यांनी लाईट चालू केलेले आहे.
अच्छा.
हं. आणि महानगरपालिकांनी सुद्धा सहकार्य केलेले आहे त्याबद्दल.
त्यांच्याबद्दल धन्यवाद, धन्यवाद बोला की.
हां, या हा न्यूज मा <clears throat> Satyavijay न्यूजकडून बी धन्यवाद आणि महानगरपालिकेच्या अधिकाऱ्याकडून बी धन्यवाद.
धन्यवाद. मामा.
नमस्कार.
हां, लाईट कधी चालू झाली?
आजच चालू झालं.
हां.
त्याच्या पहिला मग मी कंप्लेंट केलतो आणि ते दोन दिवसात चालू केले.
हां हां. हं, दोन दिवसात चालू केले.
चालू केले आणि सत्यविजय न्यूज आम्ही तक्रार केलतो, त्यांनी चालू केले लवकर.
हं. हां हां. हं, हं.
त्यांचा धन्यवाद आणि ना महानगरपालिकेपासून धन्यवाद.
धन्यवाद. हां, भाऊ इकडे या तुम्ही. हां, किती दिवस झाला चालू करून लाईट?
हां. आजच चालू केलं आहे.
आजच चालू केले. मग तुम्ही तक्रार कधी दिला होता?
दोन दिवस दोन दोन दिवस अगोदर दिलं होतं.
हं, का लाईट बंद होतं म्हणून?
हां, लाईट बंद होता.
आता चालू झालेलं आहे.
हां, चालू झालेलं आहे.
कसं चालू झालं?
सत्यविजय न्यूज.
सत्यविजय सत्यविजयापासून चालू झालेलं आहे.
सत्यविजय न्यूजमध्ये तुम्ही अ, मु- तक्रार दिल्यानंतर तुमचं हे न्यूजमार्फत अ, महानगरपालिकेला कळवण्यात आले.
तक्रार तक तक्रार केली.
त्यावेळेला तुमचं लाईट चालू करण्यात आलं.
हां.
महानगरपालिका अ, आयुक्त साहेबांचे आणि महानगरपालिका अधिकारी व कर्मचारी यांचं तुम्ही तुमच्याकडून अ, धन्यवाद आहे.
धन तुमच्याकडून धन्यवाद.
Satyavijay news channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.